हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या स्वादिष्ट रेसिपी या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत इन्स्टंट झटपट होणारे आप्पे, जे चवीलाही खूप छान लागतात आणि तुम्हालाही खूप आवडतील. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता इथे मी 2 ते 3 वाटी रवा घेतलेला आहे. रवा घेऊन त्यात मी 2 ते 3 मध्यम साईजचे कांदे बारीक चिरून टाकलेले आहे. एक टोमॅटो बारीक कट करून टाकलेला आहे आणि याच्यात मी आता ताजी कोथिंबीर बारीक चिरलेली टाकली आहे. आता आपण याच्यामध्ये ताक ओतणार आहोत. ताकामुळे आप्प्यांना थोडासा आंबटपणा येतो, त्यामुळे चवही खूप छान लागते. इथे मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. ताक हे अगोदर थोडंसं टाकायचं, जसं आपल्याला लागेल असं आपण थोडं थोडं करून टाकणार आहोत. आणि जर तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही याच्यामध्ये दहीही घालू शकता आणि थोडंसं पाणी ओतून नंतर ते एकजीव करू शकता. अगदी दहीही आणि नसेल तर तुम्ही याच्यामध्ये लिंबू पिळून पाणी ओतून नंतर तुम्ही हे मिश्रण तयार करू शकता. तुम्ही इथे पाहू शकता मी अशा पद्धतीने एवढं घेतलेलं आहे, एवढं घट्ट बनवलेलं आहे. आप्पे बनवताना इथं रवा घेताना मी जाड रवा घेतलेला आहे. जाड रवा घेतला की आप्पे आपले छान फुगतात. यामध्ये आपण इनो किंवा सोडा काहीही वापरणार नाही, तरी पण आपले आप्पे खूप छान बनतात. इथे तुम्ही पाहू शकता असं बनलेलं आहे, थोडंसं घट्ट आहे. रवा जाड असल्यामुळे तो पूर्ण ताक ऑब्झर्व करून घेतो, म्हणून मी पुन्हा एकदा ताक ओतून असं सैलसर बॅटर बनवून घेतलेलं आहे. जेव्हा हा रवा फुगतो तेव्हा हे पूर्ण ताक ऑब्झर्व करून घेईल, त्यामुळे थोडंसं जरा सैलसर ठेवायचं. आणि नंतर मग जेव्हा ते 10 ते 15 मिनिटांनी बॅटर आपलं छान आपलं फुगतं. आता हे तयार केलेलं मिश्रण आपण 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत, म्हणजे ते छान सेट होईल आणि ते छान फुगून तयार होईल. इथे तोपर्यंत मी गॅसवर आप्पेपात्र गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि आप्पेपात्र छान गरम झालं की आपण त्याच्यामध्ये तेल सोडून घेणार आहोत. त्यामुळे तेल सोडलं की आप्पेचं जे आपण बॅटर ओतू ते चिकटणार नाही आणि ते छान क्रिस्पी लागतात. हे आप्पे वरून क्रिस्पी खूप छान लागतात आणि आतून सॉफ्ट, आंबट, तिखट असं लागतं. त्यामुळे तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीचे. आणि तुम्ही इन्स्टंट आप्पे कसे बनवता हे मला नक्की कमेंट करून सांगा. आता हे छान तेल गरम झालं की आपण याच्यामध्ये जे मिश्रण केलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेणार आहोत.
मिश्रण जेव्हा आपण भिजवलं तेव्हा ते थोडंसं सैलसर होतं. आता ते खूप छान सेट झालेलं आहे. अशा पद्धतीनं सेट झाले पाहिजे इतपतच पाणी किंवा ताक किंवा तुम्ही जे दही टाकणार आहात ते टाकायचं. जास्तही पातळ करायचं नाही, नाहीतर ते आप्पे आपले चपटे होतात. ते अगदी छान असे गोलाकार फुगत नाहीत. त्यामुळे ते मिश्रण अगदी योग्य प्रमाणात असं ठेवायचं. आता पूर्ण साच्यांमध्ये मी हे मिश्रण ओतून घेत आहे. जेव्हा आप्पे पात्रामध्ये आपण हे बॅटर टाकू तेव्हा गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे, नाहीतर जे आपण अगोदर टाकलेलं होतं बॅटर ते अगोदर पचतं आणि राहिलेलं साईडचे ते एकसारखे पचत नाहीत. तुम्ही ते पाहू शकता, इथे मी एक वाफ काढून घेतलेली आहे. खूप छान कलर आलेला आहे, वरूनही छान शिजलेलं आहे. आता हे आपण पूर्ण प्रत्येक टर्न करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपण लोच ठेवणार आहोत. अगदी दुसऱ्या साईडनं छान पचले की मग आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवून तेल सोडून आपण त्यांना पुन्हा एकदा छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहोत. आपण सर्व आप्पे टर्न करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता गॅसची फ्लेम इथे लो ठेवलेली आहे आणि पूर्ण आप्पे मी इथे टर्न करून घेतलेले आहेत. हे एका साईडनं छान पचले आहेत आणि आता दुसऱ्या साईडनंही छान पचण्यासाठी आपण पुन्हा एकदा याच्यावर तेल सोडणार आहोत आणि गॅसची फ्लेम मीडियम करणार आहोत, म्हणजे आपले आप्पे दुसऱ्या बाजूनेही छान पचतील, छान भाजले जातात. हे आप्पे अगदी वरून क्रिस्पी राहतात आणि आतून खूप सॉफ्ट बनतात, अगदी खूप सुंदर लागतात. अगदी तुम्ही हे दुपारपर्यंत सकाळी बनवले आणि दुपारपर्यंत ठेवले तरी त्याचं कोटिंग अजिबात लूज पडत नाही आहे, असे क्रिस्पी राहतात, खूप छान लागतात टेस्टला. नक्की करून बघा आणि तुम्ही इन्स्टंट आप्पे कसे बनवता हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा नव्या रेसिपीसोबत. बाय.